नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की सायली पाणी पित असते आणि तेव्हाच इथे अर्जुन येतो आणि अर्जुन सायलीला डायरेक्ट बोलतो की मिसेस सायली, मला ना तुम्हाला प्रपोज करायचं आहे. आता अर्जुनच्या तोंडून असं काहीतरी ऐकल्यावरती सायलीच्या तर तोंडातलं पाणीच खाली सांडतं आणि ती म्हणते काय? तर मग अर्जुन म्हणतो म्हणजे की आपलं कॉन्ट्रॅक्ट संपलं ना त्यानंतर पण तुम्ही ह्या घरात आपले मधुभाऊंची केस संपेपर्यंत राहाल का? आता असं ऐकल्यावरती मग सायली बोलते, ओ अच्छा असं हो का? मग अर्जुन म्हणतो तर मला तुम्हाला असं प्रपोज करायचं होतं, असं सांगायचं होतं. मग सायली म्हणते ठीक आहे. आणि मग सायली अर्जुनकडे हात पुढे करते आणि म्हणते की ठरलं तर मग. मग अर्जुन आणि सायली दोघंही आपापलं काम करतात. आता सायलीने ठरवल्याप्रमाणे सायली खरंच ह्या घरात राहील का, कायमची इथेच राहील का, हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.